आम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही आम्ही सारे जना पोट आहे, तोंड आहे, जीभ आहे, सोस आहे, चमचमीत खाण्याचा ते.
आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये, सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये.
एकमेका शिकवित नवे काही बनवावे.
किती किती चोचले ते जिभेचे हे पुरवावे. चुकता चुकता करता करता खावे अन खिलवावे. आम्ही सारे खवय्ये.
रोज खाऊ अंडे वरण भाताचे फंडे, रोज खाऊ अंडे वरण भाताचे फंडे, ताकद त्यातच हाय, खरी ताकद त्यातच हाय. बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय, बोला बर्गरनी पिझ्झाला नाय नाय नाय, बोला चायनीजच्या खाण्याला नाय नाय नाय, बोला बर्गरनी पिझ्झाला नाय नाय नाय. डाळी कडधान्यात जीवनसत्व असती, शरीराच्या गरजा पूर्ण ते करती. डाळी कडधान्यात जीवनसत्व असती, शरीराच्या गरजा पूर्ण ते करती. बाहेरचे खाणार तर पोट बिघडणार, त्रास तुम्हा होऊनी आजारी पडणार.
पौष्टिकच आहे, कारण त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि दूध पण आहे आणि तूप पण आहे, त्यामुळे ती खाण्यासाठी मुलांना पौष्टिक आहे.
धपाट्याच्या पिठाची चकली, शेंगदाणा गुळाचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू आणि शेंगदाण्याची चिक्की मुलांना पौष्टिक आहार.
बीट रक्तवाढीसाठी उपयुक्त असते. बीटमुळे हिमोग्लोबिन वाढते. बीटमुळे उच्च रक्तदाब नियंत्रणात राहतो. गूळ शेंगदाण्याचे लाडू हे त्यात कॅल्शियम असते, ते पण पौष्टिक आहे.
अंडे हे लहान मुलांना पौष्टिक आहे. शेवग्याचा पराठा आहे सगळ्यात भारी पौष्टिक.
पराठा आहे हे आरोग्य
अशी केली, टॅमॅटो, गाजर हे पौष्टिक आहे. ही कडधान्यांची उसळ आहे, ती ब जीवनसत्व त्यातून मिळते. दही आहे, त्यात दही पण आपल्याला त्यातून कॅल्शियम वगैरे मिळतो. संत्रा आहे, मुगाची डाळ, उडदाच्या डाळीचे भजी, ते पण पौष्टिक, आपल्या हाडांसाठी उपयुक्त असतात उडदाचे पदार्थ.
एक सफरचंद खान आजारापासून मुक्त राहा. हे गव्हाच्या पिठाचे, तांदळाच्या पिठाचे आणि डाळीच्या पिठाचे, गव्हाच्या पिठाचे ह्याच्यापासून हे थालीपीठ केलेलं आहे. ह्याच्यात कांदा, टोमॅटो टाकून हे मुलांना एकत्र पदार्थ दिला तर खूप नाच कर, वेगवेगळं दिले तर खूप नाच करतात, एकत्र दिले तर पौष्टिक जाऊन त्यांच्या पोटात जातं, त्यामुळे ते थालीपीठ केलेलं आहे. तांदळा.
नमस्कार, मी भिजवलेल्या तांदळापासून वेगवेगळे पदार्थ बनवलेले आहेत. ते आपल्याला मुलांसाठी पौष्टिक आहेत. ते शेवयाची खीर बनवली आहे. मेथीची भाजीमधून मेथीची भाजी, भेंडी आणि आंबवलेल्या दह्यापासून मी कढी बनवलेली आहे. बटाट्याची भाजी बनवली, त्यातून जीवनसत्व भेटतं. परत थालीपीठ सगळ्या ह्याच्यापासून धान्यांपासून बनवलेलं आहे. चिंच, लिंबू यापासून सी कॅल्शियम भेटतं आपल्याला. सफरचंद खा रोज आणि आजारापासून मुक्त व्हा.
लहान मुलांना पौष्टिक असतात. साबुदाण्याचे वडे केलेले आहेत.